गडहिंग्लज शहरातील एक तरुण तडफदार युवा नेतृत्व म्हटलं तर प्रभाग 2कडे पाहिलं जातं आणि त्या प्रभाग 2चं युवा नेतृत्व करण्यासाठी सज्ज आहेत अमोल कोरवी. आता अमोल कोरवी आपल्यासोबत आहेत. आज त्यांनी अर्ज दाखल केलेला आहे. अमोल, काय सांगा, आपण युवा तडफदार नेतृत्व गडहिंग्लज शहरासाठी प्रभाग 2मधून करणार आहात, काय भावना आहेत? आज आपण अर्ज दाखल केलेला आहे.
नमस्कार सर्वांना. प्रथम आमचा लढा हा फक्त विकासासाठी आणि प्रभागात बदल घडवण्यासाठी आहे, कोणत्या स्वार्थासाठी किंवा पदासाठी नाही आहे. आमच्या भागात खरंच विकासाची गरज आहे. मला सांगायचं आहे की प्रभाग 2मध्ये सर्वांनी दुर्लक्ष केलं आहे. 10 वर्ष आम्ही बाहेरच्या उमेदवार निवडून दिलं, अण्णा दादा म्हणून त्यांच्याकडे मागणी केली, पण प्रभागात बदल काय घडला नाही. आता आमची मागणी एकच आहे की तरुणाला संधी द्या, युवाला संधी द्या. युवा काय तर बदल घडवेल. नागरिक जे आहेत ते हात धरून आमचं करून घेतील कामं. हे माझं काम आहे, करून घे. नागरिक पण संधी देतील आणि तरुण वर्ग जो आहे, तरुण वर्ग यावेळी 100% पूर्ण गडहिंग्लजमधला तरुण वर्ग हा तरुणाच्या पाठीशी उभा राहील, ही मला खात्री आहे.
अमोल, मला आणखीन एक सांगा, आपण मतदारांच्या घरोघरी जात आहात, मतदारांचा प्रतिसाद कसा लागतोय व प्रभागातील विकास कामांची पाहणी आपण केलेली आहे, काय वाटतं?
मतदारांनीच ठरवले आता आपल्या प्रभागातला माणूस निवडून द्यायचा आणि युवाला संधी द्यायचं, हे मतदारांचं ठरलंय. कारण युवाला संधी दिली कसं आहे, फोन करून बोलता येते, अरे अमोल ते काम करायला पाहिजे, का काम होई नाही, काम करायलाच पाहिजे असं बोलू शकतोय. तसं वरिष्ठ असणे किंवा अण्णादादासनी बोलू शकत नाही. सर्वसामान्य माणूस आहे आणि सर्वसामान्य माणसाला लहान मुलगासुद्धा बोलू शकते आणि ज्येष्ठसुद्धा बोलू शकतोय की हे काम करून दे म्हणून. तसं जर एखादा माणूस पक्षाकडून म्हणजे वरच्या ह्याचा असेल, म्हणजे वरच्या पदाचा किंवा दर्जाचा असेल, तर त्याला बोलणं अवघड होतंय. त्यामुळे सर्वसामान्य माणसाचा विजय होईल नक्की, आम्हाला गॅरंटी आहे.
अमोल, मला आणखीन एक माहिती द्या, सध्या तुम्ही प्रभागात फिरताय, रस्त्यांची, गटरींची, स्ट्रीट लाईटची काय अवस्था आहे?
तुम्ही प्रभागात फिरताना एखादा व्हिडिओ केला तर तुम्हाला कळेल की खड्ड्यात गटर आहे का गटरीत खड्डा आहे आणि रस्ता खड्ड्यात आहेत काय खड्ड्यामध्ये रस्ता घातला आहे, हे तुम्हाला समजून जाईल. अवस्था खूप बेकार आहे आणि संध्याकाळचं फिरला तर मी गॅरंटी देतो तुमचा फ्लॅश पण कधी लावून सुद्धा समोर तुम्हाला दिसणार नाही. अंधार एवढा आहे की नाही, प्रभागात सांगवले मी, मेन रोड वगैरे तिथं तरी पण अंधार तिथे एवढा आहे की तुम्हाला फ्लॅश लावून सुद्धा उजेड दिसणार नाही, एवढा अंधार आहे तिथे.
मला माहिती द्या, प्रभागाच्या विकासासाठी आपलं काय विजन आहे, मतदारांना काय वाटतं?
मतदारांना माझे आव्हान एवढंच आहे की जे आता 10 वर्ष आपण भोगलंय ते परत भोगायला नको. यावेळी प्रभागातल्या माणसाला संधी देऊया, जेणेकरून त्या प्रभागातला माणूस ती बदल घडवला आणि त्याला माहीत आहे की कुठं काय अडचण आहे, कुठं काय करायला पाहिजे. असं नाही की तो बाहेर आला आणि त्याला सांगायला लागेल, जेणेकरून तो स्वतः करेल. आणि माझं तर मेन म्हणजे यावेळी एकदा युवाला संधी देऊन बघा, नक्की युवा बदल घडवेल, कारण की युवाला पुढे जायचं आहे, त्यामुळे ते बदल घडवणारे, विकास करणारी खात्री आहे. त्यामुळे एकदा युवाला संधी द्या, 100% प्रभाग 2चा विकास हा नक्की होईल.
तर आता आपल्यासोबत आहे गडहिंग्लजमधील प्रभाग 2चे उमेदवार, युवा तडफदार तरुण नेतृत्व म्हटलं तर अमोल कोरवी यांच्याकडे पाहिलं तर वावगं ठरणार नाही. अमोल कोरवी यांनी एक प्रभागातील नागरिकांना आश्वस्त केलेलं आहे, बदल हवा तर नगरसेवक नवा असा त्यांचा संदेश सर्व नागरिकांना संदेश आहे. आता प्रभाग क्रमांक 2 मधील नागरिक त्यांना नगरसेवक म्हणून नगरपालिकेत पाठवणार का, त्यांच्या अंगावर विजयाचा गुलाल पडणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेट्टी, गडहिंग्लज.